पुसेगावलाच इच्छा होती माझी.
बर.
आमच्या अंगणवाडीत पण पळायला तेव्हा पण इच्छा होती की आपल्याला गाडी चालवायला भेटेल.
बर.
पण कसं होतं, अनुभवी ड्रायव्हर बसवलं म्हणजे मोठ्या जाणत्या जुनत्या लोकांची असं इच्छा होती की अनुभवी ड्रायव्हर बसव.
बर.
चालतंय म्हणलं, आपण थोडं एक पाऊल मागे घेतलं. पण अशी बैलांनी निवृत्ती घेतली तेव्हा असं वाटलं होतं की ना आपली इच्छा नाही होत पूर्ण कधी, पण आज ती झाली.
बर, म्हणजे स्वप्न स्वप्नच राहणार असं वाटले.
हा, स्वप्न स्वप्नच राहणार वाटलं होतं, पण आज झालं स्वप्न पूर्ण.
बर.
ती बऱ्याच लोकांना माहित नव्हतं की वैभव गाडी आणतो म्हणून, नाही का सोडलंय गाडी आणलं.
बर बर.
पण वैभवने ते आज दाखवून दिलं. दादांचं अभिनंदन. दादांनी मोठं मन करून मला बसायला लावलं, म्हणजे बसवलं. उचलतोय अजून पण, पण बघितलं पाय उचलतोय, त्याच्यामुळे तीन फेऱ्यात तर नाही, पण रिहर्सल वगैरे चालू केली चालते बैलाला.
बर.
आता जर पळती तर त्याला बुड्डा म्हणून चालणार नाही, शेर बुड्डा व्हाय असं म्हणून चालणार नाही, बैल जवानी सारखाच पळतोय.
हा. बर बर. नमस्कार मित्रांनो, changbhal channel मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती आज सोन्या आणि बकासूर ही जोडी एकत्र पाहताना पाहायची आणि ती इच्छा आज पूर्ण झाली. वैभव दादा आहेत आपल्या समोर. दादा, पहिल्यांदा तुमचं धन्यवाद. संपूर्ण तुमची टीम बकासूरची झाली किंवा जयेश दादा झाले, काय सांगाल कशा पद्धतीने जोडी पाहिली?
गाडी एक नंबर पळाली गाडी, म्हणजे पहिला स्पीड होता तसंच गाडीला स्पीड लागतोय.
बर. बर. एवढे दिवस तुम्ही बरेच वर्ष झालं गाडी हाकताय, परंतु इच्छा होती का मनामध्ये की बाबा ही गाडी कधीतरी आपल्याला चालवायला मिळेल, काय सांगशील?
नाही, पुसेगावलाच इच्छा होती माझी.
बर.
आमच्या अंगणवाडीत पण पळायला तेव्हा पण इच्छा होती की आपल्याला गाडी चालवायला भेटेल.
बर.
पण कसं होतं, अनुभवी ड्रायव्हर बसवलं म्हणजे मोठ्या जाणत्या जुनत्या लोकांची असं इच्छा होती की अनुभवी ड्रायव्हर बसव.
बर.
चालतंय म्हणलं, आपण थोडं एक पाऊल मागे घेतलं. पण अशी बैलांनी निवृत्ती घेतली तेव्हा असं वाटलं होतं की ना आपली इच्छा नाही होत पूर्ण कधी, पण आज ती झाली.
बर, म्हणजे स्वप्न स्वप्नच राहणार असं वाटले.
हा, स्वप्न स्वप्नच राहणार वाटलं होतं, पण आज झालं स्वप्न पूर्ण.
बर. आज एक प्रकार वेगळा अनुभव होता, सर्व पब्लिक होती दोन्ही साईडनं आणि तो म्हणजे सोन्याचं पहिलं जे स्पीड होतं ते आपल्याला या आत्ताच्या फेऱ्यामध्ये पाहायला मिळालं, कारण बरेच दिवस झालं विश्रांतीवर होता सोन्या.
हो,
काय सांग?
जवळजवळ 11 महिने विश्रांतीवर होता आणि आज तसंच स्पीड, तसंच बैल पळाला, चांगला बैल पळाला.
सेम स्पीड वाटले एकदम. आणि काय म्हणजे प्रेक्षकांचे काय प्रतिक्रिया होत्या? फोन वगैरे बरेचसे आले असतील तुला.
हो,
म्हणजे वैभव ड्रायव्हर मुळशीवाला असं तुझं नाव आहे तिकडे सुसगाव मध्ये फेमस आहे त्या नावानं, काय सांगशील त्याबद्दल?
नाही ते आनंद आहे, आज एवढी मोठी गाडी हाणाय भेटली, त्याचाच आनंद आहे लय मोठा.
बर. जयेश दादांचं काय बोलणं झालं?
नाही, दादांनी मागाशी बाईट मध्ये सांगितलं की बऱ्याच लोकांना माहित नव्हतं की वैभव गाडी आणतो म्हणून, नाही का सोडलंय गाडी आणलं.
बर बर.
पण वैभवने ते आज दाखवून दिलं. दादांचं अभिनंदन. दादांनी मोठं मन करून मला बसायला लावलं, म्हणजे बसवलं.
एक प्रकार विश्वासच दाखवला म्हणाला.
हा विश्वास दाखवला, कारण एवढा 11 महिन्यातून बैल काढला ना आज असं नाही, त्यांना असं वाटतं म्हणजे आपल्या इकडे गाडी आणतो मी, पण बकासूरची गाडी जरा सोडली होती मैदानात आणायची.
वैभवदा, सोन्याचं आजचं एवढं स्पीड बघितलं असं वाटतच नाही त्यांना निवृत्ती घेतली. आत्ताच आजचं जे फेरायला स्पीड लागलंय भाऊ, नाही म्हटलं तर 3 फेऱ्याला तो सहजच पळू शकेल आणि चांगल्या स्पीडनं पळू शकेल. काय सांगशील?
नाही काय आलंय, बैल पाय उचलतोय अजून पण बघितलं, पाय उचलतोय, त्याच्यामुळे तीन फेऱ्यात तर नाही पण रिहर्सल वगैरे चालू केली चालते बैलाला.
बर.
आता पळतोय त्या स्पीड मध्ये, त्या जोशात बैल पळतोय.
शेर अभी बुढ़ा हो गए लेकिन शिकार करना नहीं भूला, त्या वाक्यावर काय बोलशील?
हा नाही बोला.
कारण तोच दरारा, तोच सोन्याचं तेच फॅन फॉलोईंग, तेच देखणं रूप आणि बकासूरचं म्हणजे एक प्रकारे गुरुच म्हणावं लागेल त्याला. आणि बकासूर पण कुठे म्हणजे नाराज नाही केलं गुरुला आपले, काय सांगशील?
नाही नाही, तुम्हाला सांगतो ना, आपण पहिल्यापासून सांगतो बकासूरचा गुरु तो सोन्या, आणि त्याने आज एवढा 11 महिना आराम करून त्याचा गुरु आपण पहिल्यापासून सांगितले सोन्या आहे तर आहे. आणि आज दाखवून दिलं प्रेक्षकांच्या इच्छेसाठी पहिलं जीव तोडून पळत होते दोन्ही पण.
स्पीड कसं वाटलं आज? म्हणजे एवढं भयान तुफान वेगानं तुमचे हात चालत होते, अक्षरशः माझ्या कॅमेऱ्यात पण टिपता आलं नाही एवढी जबरदस्त गाडी. म्हणजे मी टायमिंग मोजलं गाडीचं, खालून सुटली ते 16 सेकंदामध्ये गाडी वर आले, जबरदस्त स्पीड धरलं, काय सांगशील?
गाडीने दोन्ही साईडने एवढं तुफान पब्लिक असून दोन्ही साईडनं गाडी एवढं तुफान जर पळती तर त्याला बुड्डा म्हणून चालणार नाही, शेर बुड्डा व्हाय असं म्हणून चालणार नाही, बैल जवानी सारखाच पळतोय.
हा, बर बर. एक प्रकारे काहीतरी प्रत्येक नंदीकडून आपल्याला शिकायला मिळतं दादा. आयुष्यामध्ये कसं आव्हान असतात, ते चॅलेंजेस असतात, ते ऍक्सेप्ट करणं. काय सांगशील सोन्याकडून काय शिकायला मिळते?
सोन्याकडून मग बघा ना, आता जी वेळ आमच्या होती, जी वेळ म्हणजे बकासूरला पायरा नव्हता भेटत, ती वेळ आठवली तरी डोळ्यातून पाणी येतं.
बर
कारण आपण लय मोठ्या मोठ्या गाड्या मालकांना फोन केले, वायदे पण द्यायला तयार होतो, पण तेव्हा आपल्याला एक रुपया न घेता बैल दिला.
बर. अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायचं असं म्हणाला तुम्ही. काय सुरुवातीचे काळात म्हणजे काय?
लय आता लय माहिती पैऱ्याचं लय पहिले अडचणी आल्या.
बर, काय बैलगाडी मालक काय म्हणायचे, काय गावठी बैल आहे असं तसं?
नाही ते बारीक आहे, त्याला व्यसन नाही, त्याला त्याच्या गाड्यात कुठं देतो, काही येड लागले का काय काय म्हणले ते, तू तुला कळतं कुणाला फोन केलाय असं म्हणायचे.
बर बर. ज्यावेळेस सोन्या आणि बकासूरची जोडी मागच्या वर्षी म्हणजे 2022 साली मला वाटते, किती साली हिंद केसरी, 23 साली, तर काय प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होत्या त्यावेळेस हिंद केसरी झाल्यानंतर?
2023 हे इकडे
सुरुवातीला तुम्ही म्हटलं म्हणजे काय निगेटिव्ह कमेंट थोड्याफार येत होत्या, काय बदल काय घडले त्यानंतर?
बदल म्हणजे बैला हसत होते त्यांना कळून चुकलं ना, आज लोकांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या हिंद केसरी व्हायला.
बर
आपण पहिल्याच वर्षी पहिल्याच मैदानात एक नंबर केला रितसर पळून, आनंद होता, सगळे खुश होते.
बर.
सोन्याची फॅन फॅमिली आणि बकासूरची फॅन फॅमिली एकच आहे, म्हणजे एकत्रच आहे दोन्ही पण. यांना लय आनंद. आज तुम्ही बघितलं किती पब्लिक होतं, ते खास ती गाडीसाठी बघण्यासाठी आलते आणि ती गाडी आणली एकत्र. आमचे भाऊ संतोष साळुंके, जयेश दादा, राहुल गोरे, परत रणजित शेठ बनसोडे यांच्या सगळ्यांचं सहकार्य होतं त्या गाडीला.
वैभव दादा, आज एवढी प्रेक्षकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि ड्रायव्हर एक महत्वाची गोष्ट असते बैलगाडी क्षेत्रामध्ये. एक प्रकारे मागच्या अनुभवाचा कुठेतरी फायदा झाला का? म्हणजे तुम्ही रेसल वगैरे देता?
रिहर्सल देतो. आमच्या इकडे माही 2-3 बैल पार्ट्या, सरजा, लाल्या, साम्राज्य, बबन यांच्या गाड्या मी कंटिन्यू आणत असतो.
बर बर बर
पण मैदानात काय होतं की आता मी गाडी आणणं सोडलं होतं, पण मैदानात गाडा मालकांना काय वाटतं की मी असं आपल्या सोबत जर पायऱ्यात बैल असेल, अरे वैभव देवाला बसला ना, नसन आणता येत असं नाही का, मी थोडंसं विसरला असेल.
बर.
पण आमच्या तालुक्यात तुम्ही या कधी विचारा, तुम्हाला तिथं सांगतील लोक काय
हा, काय असेल ते, म्हणजे वैभव दादा ड्रायव्हर म्हणून काय आहे ते तिथे झाल्यावर कळेल 100.
बघा एवढा आज महाराष्ट्राचा सगळ्याचा गळ्यातलं ताईत आहे, तो बैल मी शिकवला, त्याचा जास्त अभिमान आहे मला.
हा,
तो बैल मी म्हणजे सगळे हसायची तेव्हा मी मोहिलने त्या बैलाला शिकवलं, म्हणजे त्या बैलाला व्यसन नव्हते, अजून पण पाठीला कातड नाही, म्हणजे कातड गेलते त्याला, असं व्यसन नसल्यामुळे ना पुढे बैल थांबत नव्हता, पाठीचे कातडे घाल.
बर. मग अशा वेळेस म्हणजे सुरुवातीच्या काळात ते दिवस अजून चेहऱ्यासमोर येतात मग.
आनंद आहे आपल्याला, आपण एवढा मोठा बैल आज घडून दिला, त्याच्या पळामुळे पण झाला, पण एक बैल पळून सुद्धा नाही, त्याला ड्रायव्हर पण तसा लागतो.
हा, बर. ड्रायव्हर पण तसंच लागतंय.
त्याच्यानंतर बैल गेला विठ्ठलच्या हातात, विठ्ठलच्या हातात जवळजवळ एक वर्ष बैल गुलाबात होता. आता चाचा आणतात, छोट्या आणते, पर्शन ड्रायव्हर आपले, सगळ्यांना अंदाज बसला त्या बैलाचा.
बर. बबलू चाचांची काय प्रतिक्रिया होत्या आज? म्हणजे वैभव दादा एवढी भयान गाडी चालवलीस तू आज, काय काय म्हणजे काय प्रतिक्रिया होते?
चाचा चाचा तुम्हाला सांगू का, मी जेव्हा चाचाच्या पेडगावला अपघात झाला तेव्हा चाचा मला म्हणले फायनलला तूच गाडी आणायची, पण मनात एक धाकधूक होती, गाडी एक नंबरातली होती आणि आपण एवढ्या मोठ्या गाडीला डायरेक्ट बसणं तर थोडीशी मनात धाकधूक होती.
बर बर. हा,
पण पर्शनला आम्ही फोन करून बोलवलं, पर्शननी गाडी आणली. चाचाचं एकच म्हणणे, तुम्हाला नकोच देऊ गाडी आणाय, पण तू गाडी आण, कारण आता ड्रायव्हरला ड्रायव्हरची कला कळती, तसे त्यांना आणि त्यांना माहिती कला माहिती मी कशी गाडी आणतो, ते आता स्टेटस बघतात आपले तिथं बिनजोडचे, तर ते मला त्याच्या कधी पण म्हणतात तू गाडी आण.
बर. दादा, अशा पद्धतीचं नियोजन हवंय का? कारण महाराष्ट्राची इच्छा असते की बाबा काहीतरी वेगळं घडलं पाहिजे मैदानामध्ये. आता मथुर बकासूर मागाशी पळाले, मागच्या मैदानात पळाले करंजेपूलला, आता सोन्या आणि बकासूर पळाले, काहीतरी वेगळं चांगले दिवस आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी मैत्रीपूर्व शर्यती होत आहेत, काय सांगाल?
मग अशी मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजे. मग अशी आहे ना, रणजित सर बनसोडे यांनी एक कुठल्या तरी चॅनलच्या मार्फत एक हे सांगितलं की जे लोकांना म्हणजे ज्यांना वाटतं ना हे नाही होऊ शकत ते मी करतो. मथुर आणि बकासूर एकत्र आणली, परत सोन्या बकासूर ती काही एकत्रच, फक्त थोडस <coughs> लागालागीमुळे थोडस कुठंतरी हे घेतलं होतं. पण आता त्यांनी एक चॅलेंज दिलंय की सोन्या आणि मथुर एकत्र आणणार.
म्हणजे एक प्रकारचे चॅलेंज त्यांनी घेतले.
त्यासाठी त्या वैयक्तिक मते दोन्ही गाडा मालकांनी महाराष्ट्राची इच्छा, आपली बैल, आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात, आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात, त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्या बैलांवरती आहेत.
बर.
त्यांची इच्छा असेल तर तुम्ही घ्या ना पुढाकार, एक एक पाऊल दोघांनी पुढे घेतलं काय असेल राग रुसवा त्या मैदानात असते, दुसऱ्या मैदानात सगळे सोडून द्यायचं. पण आता बघू ती पण गाडी एकत्र येईल.
पण लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे ती गाडी पण.
हा, आमची स्वतःची पण इच्छा आहे सोन्या आणि मथुर एकत्र, सोन्या आणि मथुर आले एकत्र पाहिजे.
बर बर बर. एक फेरा तरी म्हणा.
फेरा फेरा मैदान नाही पण फेरा असंच थोडं 2-1 महिन्याने अजून सोन्याला आराम करा.
हा. दादा, क्रिकेटर्स कसं निवृत्ती घेतात, परत त्याच्यातून म्हणजे रिटायरमेंट मागं पण घेतात, असं कधी वाटतंय का की बाबा सोन्यानं रिटायरमेंट मागे घ्यावी, त्याचा पायाचा जरा प्रॉब्लेम झाला?
कोणालाच वाटत नाही की सोन्याने निवृत्ती घ्यावी, पण आता त्याच्या प्रॉब्लेममुळे बैलाला दादांनी निर्णय घेतलाय.
हा.
जर त्याला पायाला प्रॉब्लेम नसता अजून 2 वर्ष बैल कसाही पडला असता, त्याच्यानंतर त्यांनी दादांनी बसवला असता. पण आता पायामुळं बैलांना लय केलंय ना त्यांच्यासाठी, त्यांना काळजी येते बैलाची महाराष्ट्राला, त्यामुळं त्यांनी निवृत्ती घेतली. पण असं जर मध्ये मध्ये सिरियस चालू भेटले एखाद्या मैदानात प्रेक्षकांच्या, सोन्या हा ब्रँड आहे 50-50चा आणि प्रेक्षकांच्या मनातला ताईत आहे गाण्यातला.
वैभवदा, तुम्हाला मुद्दाम प्रश्न विचारतो, आता तुम्ही एवढ्या म्हणजे हिंद केसरी जोडीवर बसलाय, गाडीवर बसलाय, आणि घरच्यांचे काय प्रतिक्रिया येतील तो तुमचा व्हिडिओ पाहिल्यावर? आता ड्रोनचा व्हिडिओ तर येईलच थोड्या वेळात, काय प्रतिक्रिया येतील काय?
घरच्यांना माहित नाही अजून गाडी आणलेली आहे, पण येतील तेव्हा आनंद होईल त्यांना पण.
बर.
ते मग म्हणतात की नको बसू नको बसू, एकुलता एक असल्यामुळे थोडीशी काळजी त्यांची बी आपल्याला थोडंसं मान्य करायला लागतं.
हा. बर. माझ्यासारखंच आहे.
हा, ते आता त्यांना फेऱ्यात म्हणलं की एवढं काय नाही म्हणणार, ते पण आनंद व्यक्त करणार.
हा. बर बर. चालतंय वैभव दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या म्हणजे 29 तारखेचं फलटणचं मैदान आहे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
सोन्या आणि मथुर एकत्र आणणार
म्हणजे एक प्रकारचे चॅलेंज त्यांनी घेतले.
त्यासाठी त्या वैयक्तिक मते दोन्ही गाडा मालकांनी महाराष्ट्राची इच्छा, आपली बैल, आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात, आपल्या बैलांवर लोक प्रेम करतात, त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्या बैलांवरती आहेत.
बर.
त्यांची इच्छा असेल तर तुम्ही घ्या ना पुढाकार, एक एक पाऊल दोघांनी पुढे घेतलं काय असेल राग रुसवा त्या मैदानात असते, दुसऱ्या मैदानात सगळे सोडून द्यायचं. पण आता बघू ती पण गाडी एकत्र येईल.